नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बेसन भरली ढोबळी मिरची बघतोय. ही रेसिपी तुम्ही कधी पहिले केली आहे का किंवा खाल्ली आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही बेसन भरलेली शिमला मिरची ना अगदी सोप्या साहित्यामध्ये खूप चवदार बनून तयार होते आणि चव म्हणाल तर तुम्ही कधीच विसरणार नाही, अतिशय चविष्ट होते. नक्की रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी 5 ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहे, ज्याला आपण शिमला मिरचीसुद्धा म्हणतो. स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर देठाचा जो भाग आहे ना तो गोलाकारामध्ये कापून असं याचं देठ मी बाजूला करून घेणार आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला बेसनाचं मिश्रण जे आहे ते भरता येईल आणि आतलं जे बियांचा भाग आहे ना तो मी काढून घेणार नाही, कारण याने सुद्धा ही शिमला मिरची खूप छान चवदार लागते. शिमला मिरचीचे देठं कापून तयार आहेत. एका भांड्यामध्ये 1.5 वाटी चाळलेलं बेसन पीठ घेतले. खलबत्त्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, 9-10 लसणाच्या पाकळ्या, मीठ घालून हे मी ठेचून घेतलं होतं. तर ते एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचं हे वाटण मी आता टाकते. तर यामध्ये मी मीठ वापरणार नाही आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा घरातला रेग्युलर काळा मसाला टाकला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता सुकं साहित्य थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालत याचा आपण बॅटर तयार करणार. अळूवडी करताना पानांना जसं लावण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण करतो ना, अगदी तसंच हे सैलसर बनवायचं आहे. जर हे घट्टसर झालं ना मिश्रण तर शिमला मिरचीमध्ये ना खूप घट्ट या बेसनाचे गोळे लागतात. त्यामुळे ते बेसन छान नरम व्हायला हवं, चांगलं शिजायला हवं, त्यासाठी असं पातळसर आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. आणि एक एक शिमला मिरची घेऊन त्यामध्ये आपण हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ना ते आपण भरून घेणार आहोत, स्टफ करून घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पण खूप छान चमचमीत चवीची ही शिमला मिरची बनवून तयार होते. रेग्युलरली आपण शेंगदाण्याचं वाटण, खोबऱ्याचं वाटण, मसाले घालून तर शिमला मिरची नेहमीच करतो. अशी करून बघा एकदा. सर्व शिमला मिरची बेसन पिठाचं मिश्रण घालून तयार आहे. कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं, यावर अर्धा चमचा जिरं मोहरीची फोडणी छान तडतडू दिली आहे. त्यानंतर एक एक शिमला मिरची आपण ठेवणार आहोत. जे तोंडाचा भाग आहे ज्यामधून आपण बेसन पिठाचं मिश्रण भरलं आहे ते वरती करायचं आणि यामध्ये साधारण थोडंसं अर्धीसं वाटी यामध्ये मी पाणी टाकलं आहे आणि लगेच झाकण ठेवायचं. झाकण तोवर ठेवायचं आहे जोपर्यंत हे शिमला मिरचीमधलं बेसन पीठ आहे ना ते घट्टसर होत नाही, सेट होत नाही. तर हे बेसन पिठाचं मिश्रण छान सेट झालं आहे, घट्टसर झालं आहे. तर याची आपण आता बाजू बदलू शकतो. यामधून बाजू बदलल्यानंतर सुद्धा बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ना ते खाली निघणार नाही. आणि ह्या शिमला मिरची आपण आता वाफवून घेणार आहोत. तर दिशा बदलल्यानंतर ना पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून यावर झाकण ठेवायचं. साधारण अगदी कमी गॅसवर आपण ही शिमला मिरची वाफवून घेणार आहोत. वाफवल्यानंतर ना आता खाली कढाईमध्ये पाणी आटलं गेलं आहे. तर बघा खालच्या बाजूने खूप छान खरपूस अशी ही शिमला मिरची भाजून तयार झाली आहे. पाणी यामध्ये ना पूर्णपणे आटलं गेलं आहे. आता तेलावर आपल्याला छान साधारण 4 ते 5 मिनिटासाठी मध्यम आचेवर वरखाली करत चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्या बाजूनी सुद्धा आपण ही छान भाजून घेणार आहोत.
तर इथे परतून तयार झाले. अगदी शेवटी यावर कोथिंबीर टाकली आहे. तयार आहे चमचमीत बेसन भरली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची. नक्की करून बघा, तुम्हाला हमखास ही रेसिपी आवडेल. डब्यासाठी किंवा तोंडी लावणं म्हणून परफेक्ट रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.